Jay jay raghuvir samarth. समर्थ म्हणतात, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. समर्थांनी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही आनंदी राहा. नक्कीच समर्थांनी आपल्याला जे काही दिलेलं आहे ते आपल्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. तुम्ही सहमत असाल तर जय सद्गुरू टाईप करा. नाते तीन प्रकारची असतात. प्रथम म्हणजेच रक्ताचं नातं, दुसरं म्हणजेच मानलेलं नातं आणि तिसरं म्हणजे नात्यांपलीकडचं नातं. संकटाच्या वेळी जिथे काही रक्ताची नाती कामी येत नाहीत तिथे मानलेली नाती मदत करतात आणि जिथे रक्ताची नाती मानलेल्या नात्यांपेक्षा जवळ असतात तिथे देखील नात्यांपलीकडचे सगळे सोयरे मदत करतात. त्यांच्याशी तोंड ओळखही नसते, पुरती ओळख नसते. म्हणूनच माणसाने आयुष्यात रक्ताच्या आणि मानलेल्या नात्यांपलीकडे जाऊन सगळे सोयरेही जमवले पाहिजेत. यातून चांगला अनुभव आयुष्यात नक्की एकदा तरी तुम्हाला येऊन जाईल. म्हणूनच भक्तांनो, घाबरू नका, भिवू नका. ज्या गोष्टी घडतात त्या गोष्टी घडण्यामागे काहीतरी कारणच असते. म्हणूनच न घाबरता आपली प्रत्येक गोष्ट स्वीकारा. पहाटे उठावे, समर्थांची मूर्ती आपल्या डोळ्यांसमोर आणावी, त्यांच्यापुढे प्रार्थना करावी आणि असे म्हणावे, हे सद्गुरुराया, मला जागृत करीत जावे, नाहीतर मला आता तुझ्याशिवाय काहीही वाटत नाही. मनुष्य कसा जरी असला तरी भगवंताचे स्मरण त्याला समाधान आणि खात्री मिळवून देते. म्हणूनच भक्तांनो, आपण सद्गुरूंचे नामस्मरण करूया आणि आपले जीवन सुखी आणि समाधानी करूया. सद्गुरू चरणाची माती माझी भागीरथी, सद्गुरू चरणाचा बिंदू तोच माझा शिरसिंधू, सद्गुरू चरणाचे ध्यान तेच माझे संध्यास्नान, शिवदीन केसरी पाही सद्गुरू विना देवत्व नाही. भक्तांनो, माझ्या नामस्मरणाने संकटे थांबणार नाहीत, कारण संकट आणि अडचणी हा जीवनाचा भाग आहेत. पण माझे नामस्मरण हे तुमच्या संकटांचे हरण नक्की करेल आणि तुम्हाला हलकं करेल. जी संकटे आहेत ती आहेतच, पण त्या संकटांना आनंदात बदलण्याचे सामर्थ्य सद्गुरूंमध्ये आहे. म्हणूनच सद्गुरूंची भक्ती अगदी निस्वार्थ मनाने केली पाहिजे. जे टाळणे अशक्य आहे त्यासाठी प्रार्थना करा. हे सद्गुरुराया, मला शक्ती दे, सहाय्य दे, शक्य तेवढी साधना दे, निर्धार दे. माझं काय शक्य आहे, अशक्य काय आहे ते मला कळायला बुद्धी दे. भक्तांनो, नामस्मरण करताना समर्थ म्हणतात, तुम्ही मला पाहत नसाल पण मी तुम्हाला पाहतो.
जेथे नाम तेथेच माझे प्राण. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. नामात मन ठेवावे हेच माझे खरे दर्शन आहे. आणि शेवटी सांगतो, नामस्मरणाला शरण जा. मी नामाहून वेगळा नाही, नामातच मला पहा. लाखो शरण अपूर्ण पडतात एक आयुष्याला दिशा देण्यासाठी, मात्र तुमची एक चूक तुम्हाला दिशाहीन करू शकते. एखाद्या यशाचे शिखर चढण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात, पण गर्व आणि अहंकार तुम्हाला पुन्हा खाली आणू शकतात. म्हणूनच गर्व आणि अहंकार कधीच करू नका, कारण जे भगवंत देऊ शकतो तो ते घेऊही शकतो. समर्थांना माझा हात पकडा असे कधीच सांगण्याची वेळ येत नाही, जर आपली त्यांच्यावर संपूर्ण श्रद्धा असेल. जे जे घडते ते माझ्या सद्गुरूंच्या इच्छेनेच घडते हे समजून घेतल्यावर चांगल्या वाईटाबद्दल काहीच वाटत नाही. त्यावेळेपासून सद्गुरू तुमची जबाबदारी स्वीकारतात. म्हणूनच बिनधास्त राहा, कारण सद्गुरूंनी आपल्याला अभयवचन दिलेलं आहे. हेही दिवस निघून जातील. समर्थ म्हणतात, काय रे, काय पाहतोस माझ्याकडे? माझा हा निवांत क्षण नसून तुझ्या कर्मावर माझी नजर स्थिर आहे. माझ्याकडे तू आशेने जरूर बघ, परंतु लक्षात असू दे, मला चित्रात फोटोत पाहण्यासाठी कर्माचार्य बघ आणि वर्तमानात असताना मात्र तू नामस्मरणात राहा. स्वतः रोप लाव, कोणाच्या आशेवर किंवा मदतीवर अवलंबून राहू नकोस, कारण त्या रोपावर येणारा अधिकार नक्कीच तुझा असेल, असं सद्गुरू माऊली आपल्या प्रत्येकाला नेहमीच सांगत असतात. भक्तांनो, समर्थांचे नामस्मरण इतके करावे की त्याची गोडी अमृताहून असावी. हे शब्दमाला आपल्या कंठात नेहमी असावी. पाहता पाहता आपले तेज पुण्यस्वरूप होऊन ती तुमच्या कंठापाजर होऊन तुम्हाला सुशोभित करेल. या समर्थांच्या नामाचा सोनेरी फरक तुमच्या कर्तृत्वाला उजाळा देईल आणि तुम्ही अजरामर प्रत्यक्ष व्हाल. भक्तांनो, आपला प्रपंच समर्थांच्या कृपा आशीर्वादाने उत्तम चालला आहे आणि प्रत्यक्ष ते सद्गुरू सांभाळत आहेत असे तुम्हाला वाटते का? आणि तुमचे मन शांत आहे का? तुम्हाला जर नक्की असं वाटत असेल तर समजून जा की सद्गुरूंनी तुमची भक्ती स्वीकारलेली आहे. म्हणूनच घाबरू नका, चिंता करू नका. सद्गुरू माऊली प्रत्येक क्षणाला आपल्या सोबत आहेत. जर तुम्हाला आयुष्यात खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजा, कारण सद्गुरू संघर्ष करण्याची शक्ती फक्त त्यांनाच देतात ज्यांच्यामध्ये क्षमता असते. म्हणूनच तुम्ही संघर्ष करत राहा.
समर्थ माऊली नेहमीच आपल्या सोबत आहेत. तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रिय व्यक्तीला हा व्हिडिओ शेअर करा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, संपूर्ण सृष्टी ही समर्थांची आहे. समर्थांना ही सृष्टी अजून सुंदर करायची आहे आणि या पृथ्वीवरील मानवाचे जीवन सोपे आणि सहज करायचे आहे. सद्गुरूंच्या भक्तीत विलीन व्हा. संसाराच्या महापुरात आपण सर्वांनीच उडी घेतली आहे. या पृथ्वीवर आपण समर्थांचे कार्य करण्यासाठी आलो आहोत. आपल्याला फक्त आपले जीवन पात्र उत्कृष्ट करायचे आहे. अनन्य भक्ती आणि अतूट श्रद्धेने भरलेले कर्म आपल्याला करायचे आहेत, कारण सद्गुरू माऊली नेहमीच आपल्या भक्तांच्या पाठी आणि सोबत असतात. भक्तांनो, आपल्या जीवनाबद्दल काही संदेश परमेश्वर आपल्याला देऊ इच्छितात, म्हणूनच आपण हा संदेश शांत मनाने ऐकावा. समर्थ म्हणतात, सर्व दरवाजे बंद झाले तरीही आमच्या हृदयाचा दरवाजा कायमच उघडा असतो. अपेक्षा तुम्ही सद्गुरूंकडून ठेवा, इतर लोकांकडून नको. अडचणीत असाल तर सद्गुरू तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त अर्थानेच तुम्ही त्यांच्या चरणी साथ द्या. विनाकारण अहंकार बाळगू नका, तसे जगू नका. शेवटी मन रिकामेच होणार आहे. जीवनाचा शेवट एक दिवस निश्चित आहे, हे कायम लक्षात ठेवा. मृत्यू सुंदर आणि शाश्वत वास्तव्य आहे, याचे कायम भान ठेवा. समर्थ म्हणतात, विनाकारण अहंकार बाळगू नका, तसे जगू नका, शेवटी मन रिकामे होणारच. जीवनाचा शेवट एक दिवस निश्चित आहे, हे कायम लक्षात ठेवा. मृत्यू सुंदर आणि शाश्वत वास्तव्य आहे, याचे कायम भान राखा. म्हणूनच कोणीतरी छान सांगितलं आहे, आएगा खाली जाएगा खाली, कभी न भरेगी तेरी ये झोली, काम ना आएगी बंगला गाड़ी और हवेली, हसी हवेली से निकल जाएगी. म्हणूनच चला आपण आज एक संकल्प करूयात, माणूस बनूयात आणि आपण सर्वांनीच मिळून माणुसकीला जपूयात. एवढंच आपण नेहमीच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. भक्तांनो, घाबरू नका, चिंता करू नका, कारण चिंता ही कोणालाच भेडसावत नाही. आम्ही चिंतेच्या अधीन आहोत, आम्ही चिंतेआधी आहोत आणि प्रत्यक्ष तर चिंता आम्हाला शिवतच नाही. मग यासाठी काय करायला लागेल? यासाठी चिंतामणी पाहायला लागेल. चिंता बाजूला काढली की खाली फक्त मणी राहतो. मणी कोणाच्या हातात आहे? तर आमच्या सद्गुरूंच्या हातात आहे. मग तुम्ही सद्गुरूंचे नाव घेतले तर चिंता निघून जाईल आणि खाली राहील तो फक्त मणी. मग तो मणी ज्यांच्या प्रत्यक्ष हातात आहे तो हात जर आपल्या डोक्यावर असेल तर मग आपली चिंताच संपली.
भक्तांनो, आपण नेहमीच समर्थांचे नामस्मरण करूया, समर्थांची भक्ती करूया आणि समर्थांचे असे संदेश शांत मनाने ऐकूया. लांब धागा व जीभ फक्त समस्याच निर्माण करतात, म्हणूनच धाग्याला गुंडाळून आणि जिभेला सांभाळून ठेवलं पाहिजे, तरच तुमचे जीवन सुखी आनंदी बनून जाईल. माणसाचा स्वभाव हा नेहमी प्रामाणिक असावा, कारण ओळख जरी नावाने होत असली तरी आठवण ही स्वभावानेच होत असते. म्हणूनच तुमचा स्वभाव चांगला ठेवा. भक्तांनो, नात्याने काही लोक फेसासारखे असतात, मधले काही दिसतात, नंतर मात्र एका क्षणात गायब होतात, हे मात्र नक्की आहे. कोणत्या गोष्टी आणि कोणत्या व्यक्तीला किती महत्त्व द्यावे एकदा नीट समजून घ्या, मग आयुष्याचा भार सहज हलका होऊन जाईल. म्हणूनच कोणत्या गोष्टी आणि कोणत्या व्यक्तीला किती वेळ द्यायचा हे तुम्हीच ठरवा. यामागील कारण जाणून घ्या. भौतिक चुका परिस्थितीत होतात, हेतूने नाही. समर्थ म्हणतात, जगातील प्रत्येक गोष्ट ठोकर लागल्यावर तुटते, परंतु यश ही एकमेव अशी गोष्ट आहे जी खूप वेळा ठोकर खाल्ल्यावरच मिळते. म्हणूनच घाबरू नका, कारण लक्षात ठेवा, जी गोष्ट तुम्हाला प्राप्त करायची आहे ती प्राप्त करण्यासाठी संघर्ष करणे हा एकमेव पर्याय आहे, हे मात्र तुम्ही स्वीकारा. माणसाच्या आयुष्यात अडचणी कुठे आणि किती येतील याची कल्पना नसते. त्रास करून घेतला तर आयुष्यात कशाचाही त्रास होतो आणि साजरा केला तर आयुष्याचा प्रत्येक क्षण खास होतो. समर्थ म्हणतात, जो ज्ञानी असतो तो प्रत्येक गोष्ट समजून घेतो, जो अज्ञानी असतो त्याला देखील समजते, पण जो स्वतःचा शब्द खरा मानतो त्याला कोणीही समजू शकत नाही, त्याला फक्त वेळच समजावून सांगू शकते. म्हणूनच लक्षात ठेवा, ज्या गोष्टी तुम्हाला शक्य वाटतील त्या नक्कीच शक्य आहेत, पण जर तुम्ही स्वतःचा शब्द खरा मानून थांबलात तर तुमचे जीवन मागे जाईल. हे देखील खरे की काही वेळेस लोकांना मान दिला तरी चालेल, पण त्यांनी केलेल्या कामाला आणि मदतीला कधीही विसरू नका, असे समर्थ म्हणतात. जोपर्यंत स्वतःच्या कुटुंबाचे पोट भरून शिल्लक राहत नाही तोपर्यंत समाजकार्यात स्वतःला कधीच झोकून देऊ नका, एवढं देखील खरंच आहे. समर्थ म्हणतात, मित्र खूप जोडा, पण जोडलेल्या मित्रांसोबत राजकारण कधीही खेळू नका, कारण शिक्षण, डिग्री, पॅकेज यावर माणूस कधीच श्रेष्ठ ठरत नाही, तर कष्ट, अनुभव आणि माणुसकीच माणसाला श्रेष्ठ ठरवतात.
दुसऱ्या कुटुंबाबद्दल काड्या करायला फक्त त्यांनाच वेळ असतो ज्यांना स्वतःच्या घरामध्ये काडी इतकीही किंमत नसते. समर्थ म्हणतात, फुंकर मारून दिवा विझवता येतो पण अगरबत्ती विझवता येत नाही, कारण ज्याचे कर्तव्य असते त्याचा प्रकाश कधीच विझत नाही. भक्तांनो, जर आपण एकाच दिवशी शंभर रुपयांचा माठ आणि शंभर रुपयांचा बुके घेऊन आलो आणि घरी आल्यानंतर अचानक माठ फुटला तर आपल्याला अतिशय दुःख होते, कारण तो इतक्या लवकर फुटेल अशी आपल्याला अपेक्षा नसते. पण शंभर रुपयांच्या बुकेतील फुले संध्याकाळपर्यंत सुकून जातात हे माहीत असल्यामुळे त्याबद्दल दुःख होत नाही. आयुष्य असेच असते हे लक्षात ठेवा. ज्याच्याकडून तुम्ही जास्त अपेक्षा कराल त्याच्याकडून जास्त दुःखही मिळेल आणि ज्याच्याकडून अपेक्षा कमी ठेवाल त्याच्याकडून कमी दुःख मिळेल. म्हणूनच समाधानी राहायचं असेल तर कोणाकडून कसलीही अपेक्षा करू नका. समर्थ म्हणतात, अहंकार आणि शंकांची शर्यत लागते पण पराभव मात्र ठरलेलाच असतो. समर्थांच्या सेवेत कधीही ढिलेपणा करू नका. भली सेवा केल्याने तुमचे चांगलेच होणार आहे. लगेच नाही, पण हे मात्र खरं आहे की किमान तुमचे वाईटही सद्गुरु माऊली कधीच होऊ देणार नाही. म्हणूनच भक्तांनो, कशालाही घाबरू नका. संकट नेहमीच पाण्यासारखी असतात, ते तुम्हाला बुडवण्यासाठी नव्हे तर शिकवण्यासाठीच येत असतात. कष्ट हेच भांडवल आहे, हीच प्रत्येक गोष्ट आहे आणि जेव्हा हे समजेल तेव्हा तुमची प्रगती कधीच थांबणार नाही. आधार असा द्यावा की जाणीवही होऊ नये आणि उणीवही वाटू नये. माणूस नेहमीच म्हणत असतो, मी अमुक अमुक प्रॉपर्टीचा मालक आहे, हे सर्व माझंच आहे. तेव्हा भगवंत म्हणतात, अरे वेड्या, सातबारा तर माझ्या नावावर आहे, तुला तर फक्त सत्तर ऐंशी वर्षांसाठीच कराराने हे दिलं आहे. ज्या वेळेस तुझा करार संपेल त्यावेळी तुला बटन दाबायलाही वेळ मिळणार नाही. म्हणूनच सध्या जे श्रेय जो क्षण तुम्हाला परमेश्वराने दिला आहे त्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. सर्वात मोठी गोष्ट म्हणजेच नेहमी पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. परिस्थिती कितीही खराब असली तरी ती नक्कीच बदलून जाते. म्हणूनच समर्थांचे नामस्मरण निस्वार्थ मनाने करा आणि समर्थांची भक्ती स्वार्थी मनाने करू नका. समर्थांचे संदेश ऐकत चला. हरवलेल्या वस्तू सापडू शकतात, पण एकच गोष्ट आहे जी हातातून गेली की कधीच पुन्हा मिळणार नाही आणि ती गोष्ट म्हणजेच आपलं आयुष्य आहे. तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा. jay jay raghuvir samarth.
समर्थ तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला सुखात, आनंदात आणि हसत खेळत ठेवू देत, हीच समर्थांच्या चरणी प्रार्थना. भक्तांनो, तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. jay jay raghuvir samarth.